नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक छोटी pickup घेऊन आलो आहे. बोलेरो मॅक्स ट्रक आहे. गाडी दोन हजार सतराची. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. टायर कंडिशन पाहून घ्या मित्रांनो, एकदम मस्त आहे गाडी. आतून वगैरे पण एकदम छान आहे, कुशन वगैरे मस्त आहेत गाडीचे. मित्रांनो, हा पण टायर पाहून घ्या. मित्रांनो, गाडीचे चारही टायर बटन आहेत, चारही टायर नवीन टाकलेले. अवधत वगैरे पण छान आहे. बॉडी वगैरे इथं अँगल बॉडी मधून बांधलेली, बॉडी पण छान बांधलेली आहे गाडीची. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार सतराची maxi truck, Bolero maxi truck आहे. गाडी एकदम छान कंडिशन मध्ये, टायर वगैरे चारी पण बटन आहेत गाडीचे. ऑफर मित्रांनो पाच लाख ऐंशी हजार रुपये सांगतोय. व्यवहार बसल्यावरती नक्की कमी जास्त होईल. एक साधारण हे तुम्हाला सव्वा पाच लाखाच्या जवळपास होईल. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर करून भेटतील. लोन करायचं म्हणलं एक साधारण साडेचार पाच लाख रुपये गाडीवरती लोन होईल. लोन सुविधा अवेलेबल आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण लोन करून देतो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारे फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की आहे मित्रांनो, किमतीमध्ये नक्की तुम्हाला मान सन्मान होईल. आणि आपलं स्टॉक पण भरपूर आहे. हे पहा मित्रांनो, स्टॉक वगैरे चार सात वगैरे pickup वगैरे पण भरपूर आहे. आणि तुम्हाला अजून दुसरी कोणती गाडी लागत असेल तर नक्की मित्रांनो फोन करा. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा मित्रांनो. तुमच्यासाठी मी रोज नवनवीन pickup, छोटा हत्ती, चार सात वगैरे घेऊन येतो. तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पाहत असाल तर पेजला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.